पण युद्ध म्हटलं ना की चहूबाजूने हल्ले होतच असतात आणि त्याच दरम्यान पाकिस्तानकडून I N S khukri नावाच्या भारतीय युद्धनौकेवर देखील हल्ले झाले, तेही एका पाणबुडीकडून. I N S Khukri F one forty nine ही भारतीय नौदलाची type fourteen Blackwood class frigate होती. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान नऊ डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी पाकिस्तानी नौदलाच्या Daphne class Hangor S one thirty one या पाणबुडीने भारतातील गुजरातमधील दीवच्या किनाऱ्याजवळ तैनात असलेल्या I N S खुकरीवर हल्ला केला. I N S खुकरीच्या खालच्या भागाला शत्रुपक्षाचा पाणतीर म्हणजेच टॉर्पॅडो लागून तेलाच्या टाकीखाली स्फोट होऊन युद्धनौकेत पाणी शिरू लागलं आणि हळूहळू ती पाण्यात बुडू लागली. युद्धनौकेचे कॅप्टन महेंद्रनाथ मुल्ला यांनी I N S Khukri वाचवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण युद्धनौका हळूहळू समुद्राच्या तळाशी जाऊ लागली. जेव्हा कॅप्टन मुल्ला यांना लक्षात आलं की जहाज आता वाचवता येणार नाही, तेव्हा त्यांनी जहाज सोडण्याचे आदेश दिले आणि नंतर त्यांचे second in command lieutenant commander Joginder Krishna Suri यांना लाईफ जॅकेट तराफा समुद्रात टाकण्याचे निर्देश दिले.